नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? हसायलाच पाहिजे. चला तर आपण BCS computer science किंवा अशा काही कोर्सेस बाबतीत बोलत आहोत. इथे आता आपण Bachelor in Computer Applications UG कोर्सवरती बोलणार आहोत. बऱ्याच लोकांचं असं होतं की BCS आणि BCA म्हणजे नक्की काय आहे, तर चला आपण पाहूयात. आणि ज्यांना इंजिनिअरिंग करायचं नसेल पण IT क्षेत्रात जायचं असेल तर ते बॅचलर इन कम्प्युटर ॲप्लिकेशन्सला सुद्धा जाऊ शकतात. सो पहिलं आहे एलिजिबिलिटी क्रायटेरिया किंवा एलिजिबिलिटी काय असणार आहे, तर 12th pass out पाहिजे आणि पर्सेंटेज क्रायटेरिया प्रत्येक कॉलेजप्रमाणे वेगवेगळा असतो, पण basically arts, commerce, science, 12th pass out student या कोर्सला जाऊ शकतात. ड्युरेशन अगेन 3 ते 4 वर्षांचा कोर्स आहे. प्रत्येक कॉलेजप्रमाणे ते डिपेंड आहे. सध्या काही कॉलेजेसला 4 वर्षांचा सुद्धा कोर्स आहे आणि बेसिकली एक 3 वर्षांचा असेल तर 6 सेमिस्टर असतात आणि 4 वर्षांचा असेल तर मे बी काही इंटर्नशिप असू शकतात लास्ट इयरला. आणि सर्वात महत्त्वाचं माहिती आहे का, इंटर्नशिप करणं खूप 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 फायद्याचं ठरतं. लॅब वर्क असते, प्रॅक्टिकली शिकवले जाते, असाइनमेंट असतात. आणि चला आता सब्जेक्ट किंवा सिलेबसबद्दल बोलायचं झालं ना, तर हे अगेन कॉलेजवरती, युनिव्हर्सिटीवरती डिपेंड करतं. पण कोर्स सब्जेक्ट जे घ्यायला लागतात, काही कोर्स सब्जेक्टसुद्धा असतात आणि काही तुम्ही ऑप्शन म्हणून पण ठेवू शकता, ज्यामध्ये introduction to computers, programming fundamental, C, C++, Python, Java, data structure algorithm, database management system, computer network, operating system, discrete mathematics अशा बऱ्याच काही सब्जेक्ट असतात. तुम्ही कुठल्या युनिव्हर्सिटी किंवा कुठल्या तुम्ही कॉलेजमध्ये ॲडमिशन घेता त्याप्रमाणे तुमचा सिलेबस ठरतो. पण बऱ्यापैकी ज्यांना IT इंडस्ट्रीमध्ये जायचं असतं किंवा ज्यांना थोडंफार प्रोग्रामिंग, ॲप्लिकेशन्स रिलेटेड गोष्टी आवडतात, ते या BCA Bachelor in Computer Applications कोर्सला जाऊ शकतात. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे की जॉब ऑपॉर्च्युनिटी जर का पाहायचे झाल्या तर तुम्ही AI, ML, cloud computing, cyber security, IoT, graphics and multimedia, big data analytics, mobile application development अशा बऱ्याचशा म्हणजे तुम्हाला जॉब ऑपॉर्च्युनिटीसुद्धा आहेत. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलच्या म्हणजे शिक्षण प्रवासच्या यूट्यूब चॅनलवरती जा, तुम्हाला तिथे करिअर ऑपॉर्च्युनिटीमध्ये सॉफ्टवेअर इंडस्ट्री रोलमध्ये बरेचसे ऑप्शन्स दिसून येतील. पण बऱ्यापैकी या कोर्सलासुद्धा स्कोप आहे. तर तुम्ही नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये की तुम्ही या BCA Bachelor in Computer Applications कोर्सला ॲडमिशन घेत आहात का, आणि जर नसेल तर तुम्हाला अजून कुठले कोर्स एक्सप्लोअर करायचे आहेत, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Till then tata, bye bye, जय महाराष्ट्र.